स्त्रियांच्या शिक्षणाचे उघडले जिनेदार, स्त्रियांच्या शिक्षणाचे उघडले जिनेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरचे मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग, इथे बसलेले माझे मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सान्वी ज्ञानेश्वर गीते, इयत्ता दुसरी. मित्र हो, आज तीन जानेवारी आहे. आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. या दिनाला आपण बालिका दिन असेही म्हणतो. या निमित्त मी सर्वप्रथम सावित्रीबाई यांना वंदन करते. त्या भारताच्या पहिला पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोबा नेवसे खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर मा विवाहानंतर महात्मा ज्योतिबांनी सावित्री सावित्रीला शिकवले आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. महात्मा सावि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुण्याच्या बुधवार पेठेत पहिली मुलींची शाळा काढली. त्यांनी स्त्रियांच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश दाखवला. त्यांनी स्त्रियांच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश दाखवला. त्यांनी त्यांनी वाईट प्रथांना आळा घातला. त्यांनी वाईट प्रथांना आळा घातला. या काव्य फुले, सुबोध सुबोध रत्नाकर, बावनकशी इत्यादी संग्रह लिहिले. पुढे दुर्दैवाने दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई यांनी अखेरचा श्वास घेतला. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. या तेजस्वी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या तेजस्वी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम, यांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. धन्यवाद.